नमस्कार, जय भारत. मी Dr Bhaskar Mharsale. आज या ठिकाणी जेल रोड, नाशिक रोडच्या परिसरात आलो आहे. या ठिकाणी आपण बघतायत माझ्या मागे शिवकालीन शस्त्रास्त्रांचं प्रदर्शन भरलेलं आहे आणि त्या प्रदर्शनामध्ये हे आता बसलेत रवींद्र जगदाळे असं त्यांचं नाव आहे. त्यांनी हे भव्य असं प्रदर्शन भरलं आहे. आपण बघतायत शाळेतली मुलं किती अगदी नेटाने <laughs> म्हणजे आनंदाने बघतायत आणि हे जे प्रदर्शन आहे हे प्रदर्शन त्यांना त्यांच्या ऐतिहासिक कुतूहल जे आहे तर ते निर्माण करते. हे पाठीमागे शस्त्र लावलेले आहेत, हे बघू शकतात आपण. हे बघा, हे चिलखत आहे, दिसतंय आपल्याला, जाळीचं बनवलेलं. आणि हे इथं हे जे दांडपट्टा, भाला, तलवार आणि हे जे आहे दिसतात हे तोफेचे गोळे आहेत. तोफ, हे बघा दिसले, <laughs> हे तोफेचे गोळे आहेत आणि हे मुलं एन्जॉय करतायत. हे दुसऱ्या शाळेतले मुलं आहेत आणि <laughs> तेही आनंद. हे बघा, आवडलं का तुम्हाला? हां, आवडलं ना? वा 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 वा, छान छान छान. हां, जय शिवराय, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय. बघा हे भव्य प्रदर्शन, मुलांचा उत्साह. अनेक आत्तापर्यंत हजारो विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनाला भेट दिली असं सांगितलं जातं. आपण बघू शकता या प्रदर्शनाची भव्यता कशी आहे ते. असा हा सगळा परिसर आहे आणि अशा या भव्य अशा ठिकाणी शिवछत्रपती क्रीडा संकुल आहे हे. आणि ह्या क्रीडा संकुलामध्ये <clears throat> हे असं भव्य प्रदर्शन भरलेलं आहे. हे जे जगदाळे आहेत त्यांनी हे जे हे केलं ते असं त्यांचं म्हणणं आहे की हे पारंपरिक आम्ही शस्त्र मोठ्या कष्टाने जमवलेलं आहे, हे आपण बघू शकता. असं बघा या तलवारी.
जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया. तुम्ही जर माझ्या चॅनलवर